नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मांडवड ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सुभाष चव्हाण यांच्याविरोधात गारपिटीच्या अनुदानातील गैरव्यवहार प्रकरणी दिनांक 30 जून 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप दळवी यांनी थेट ग्रामसेवक सुभाष चव्हाण यांच्या बडतर्फीचा प्रस्ताव नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठविला असल्याची माहिती नांदगाव पंच समिती संजय दळवी यांनी बोलताना दिली. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ग्रामपंचायत मांडवड येथे नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपिटीचा सर्वे तेथील ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना देण्यात आला होता. सुभाष चव्हाण यांनी सर्वे झाल्यानंतर लाभार्थ्यांमध्ये लाभार्थीचे नाव स्वतःचे टाकून आधार बेस पेमेंट असल्यामुळं स्वतःचं, नातेवाईकाचे, मुलाचे, मुलीचे व कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी पण त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांचे नावांचे आधार क्रमांक देऊन शासकीय निधीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती तहसीलदारांच्या आदेशान्वये मंडळाधिकारी यांनी 420 आणि अजून एक दोन कलम त्यामध्ये आहेत, त्यामुळे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस करताय. अजूनही त्याच्या चौकशी अहवालामध्ये तहसीलमध्ये जे चौकशी होणार आहे, पूर्ण नावांची खात्री केल्यानंतर अजूनही त्यात नाव वाढण्याची शक्यता आहे.
बोला ना. बोला ना. आत्ताची व्हॉट्सअपला नाही.
मांडवड येथे झालेल्या गारपिटीच्या अपहाराबाबत आमच्या उपोषणाचा 10वा दिवस, परंतु आजही उपोषण करत असताना शासनाला, प्रशासनाला, तहसीलदार, BDO यांना सर्व पुरावे देऊनही आजही आरोपींवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला गेलेला नाही आहे. आणि आमच्या उपोषणाची आम्हाला भेट दिली गेली, परंतु दखल पाहिजे त्या स्तरावर शासनाकडनं घेतली जात नाही आहे. मीडियामार्फत आम्हाला या गोष्टी कळत आहे, मीडियामध्ये बातम्या छापून येत आहे की अपहाराचा गुन्हा दाखल झाला, बडतर्फीचा अहवाल गेला, परंतु प्रत्यक्षात कारवाई मात्र शून्य आहे. आणि या सगळ्या माहित्या ज्या आहेत ह्या मीडियामार्फत मिळत आहेत, परंतु आंदोलकांपर्यंत अजूनही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी येऊन संबंधित माहिती ही अधिकृतपणे आम्हाला दिलेली नाही आहे. तरी आमची सर्व आंदोलनकर्त्यांची हीच विनंती आहे की संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर योग्य ती लवकरात लवकर कार्यवाही करून उर्वरित शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळावा व आमच्या आंदोलनाला यश द्यावं ही विनंती. धन्यवाद.
माझं नाव नरहरी सुखदेव थिटे, राहणार मांडवड. 23-24मध्ये जे गारपीट झालं त्याच्यात मांडवडच्या गावामध्ये ग्रामसेवकांनी ग्रामसेवकडे पंचनामे असल्यामुळे खूप गैरव्यवहार केले व स्वतः बायको पोरांच्या नावावर पैसे टाकून घेतले व जोडीदारांच्या नावावर पैसे टाकून घेतले. असे 12 लोकांच्या नावावर पैसे टाकले. अशा अधिकारी पत्रकाराच्या माहितीवरून आम्हाला कळलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण अजून बरेचसे लोक राहून गेले. तर राहून गेल्यामुळे ते अधिकारी म्हणते बा कोणाकोणाला कोणाकोणावर कारवाई करायची, जर त्रुटीच खूप आहे तर याला अहवालाला खूप टाईम लागेल. तर यांचं दुर्लक्षामुळे आमच्या शरीराची व आमच्या वयच्या याची खूप हानी होऊ राहिली. सदरो आम्हाला फार मोठा त्रास होतो. पण मग अधिकाऱ्यांच्या कामामुळे, हां ते का तो म्हणतो कामामुळे आम्हाला खूप अडचणी बा, इलेक्शन आहे, अमकं आहे धमकं आहे. पण इथं फार मोठा शहरीजवळ प्रत्येक 5-25 जण उपोषणाला बसले असल्यामुळे फार त्रास होतो. का शेतीचे कामच आहे, शेती पाणी पडलेलं आहे, पेरणीचा टाईम आहे, पण हे आमच्या शेतींवर सुद्धा परिणाम होईल, याला सुद्धा अधिकारी जबाबदार आहे. आम्ही कर्जबाजारी, आधीच कर्जबाजारी आणि आम्हाला आणखीन कर्जबाजारी करत्या. या भ्रष्टाचाराला सगळे मूळ हे अधिकारी आहे, यांची कसून चौकशी होऊन यांच्यावर सुद्धा यांच्याप्रमाणे गुन्हे दाखल व्हावा जर हे दोषी असले तर.